रायगंण येथील पॉवरलूममध्ये चोरी. नवापूर तालुक्यातील रायगंण येथील MIDC भागातील पॉवरलूममध्ये रात्रीच्या सुमारास चोरी झाल्याचे निदर्शनास आले असून कमीत कमी 5 ते 6 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय, असे पॉवरलूमच्या मालकांचे म्हणणे आहे. अंदाजे 4 ते 5 चोर असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या संदर्भात पॉवरलूमचे मालक यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांची टीम करत आहे.
બીજું આવે નહીં ને કોઈ ઘૂસવાની તાકાત નહીં કરે અહીંયા જલ્દી.
इन लोगों ने नारियल फोड़ा.
हाँ.
बाद में यहाँ घुसे ऐसा?
हाँ.
पहले ये बारी तोड़ने की कोशिश करें.
पहले यहाँ तोड़ने के ट्राई किया,
कोशिश करें.
बाद में यहाँ से और वो गए यहाँ से.
अब अभी कौन से रास्ते से गए?
ये रास्ते से निकले, वो रास्ता वहाँ मिलता है.
हाँ, वो अंदर से गए. अंदर अंदर नीचे से घुसे.
हाँ, नीचे से. ऐसे टोटल पाँच.
कितने दिन से नहीं हुआ? क्या अभी बोल रहे हैं आप?
नहीं ना सर, रोज आ रहे ना साहब, मैं रोज
यहाँ से लाए थे. अच्छा, ये अंदर घुसे.
ये वो भी तोड़े और ये अंदर.
यहाँ से अंदर घुसे. यहाँ से क्या मोटर चोरी ले गए?
इधर से पांच मोटर गई है.
पांच मोटर गई है.
हाँ, बड़ी मोटर गई है.
ये बेल्ट में लगे, हाथ भी लगे हो गए ना, इधर हाथ भी नहीं दिख रहे ना. ये इधर हाथ लगे तो ये सब दिख जाता है, वो भी दिख नहीं रहा ना उस पर.
मैंने वही बोला.
मेरी वो
गाडी असेल म्हणजे इथून इथपर्यंत वाहनं वाहत केलेली त्याने आणि मग तिथून केलेली आणि कमीत कमी 7-8 लोकांचं कमीत कमी काम असेल.
तुला सब फिरत नाही का तू रात्री?
रात्री 12 वाजेपर्यंत मी बसलो होतो तिकडे.
बसायचं नाही सांगायचं तुला, फिरतो का तू? माझ्या का तुला लक्षात नाही आलं का?
फिरतो होतो ना. नाही झाला ना सर.
कारण की एवढं जर तागे घेऊन जायचे.
नाही, सर, मी काय सांगतो, 12च्या नंतर ते झालं.
मी काय म्हणतो? तागे जर 12 नंतर मग तुझं कधीचं काम चालू होतं?
मी तिकडे बसलो होतो पुढे.
अरे बाबा, तुझं काम काय आहे मला सांग.
ते वॉचमॅनच करायचं आहे ना, दुसरं काय?
हा ना, मग वॉचमॅन म्हणजे काय? रात्रभर तुला फिरणं आहे ना?
हां.
तुला रात्रभर फिरलं, 12 नंतर सांगतो तू.
नाही, 12 पर्यंत मी तिकडे बसलो होतो.
मग 12 नंतर झोपून गेला का तू?
हा, झोपून गेला ना, तेच म्हणतो मी.
काय वॉचमॅनचा फायदा तुमचा?
सर, मला ते म्हणजे काय कोणी काही मिली बघत आहे का ते पण बघायचं आहे.
ते असेलच ना.
कारण सर, या गोष्टीला आहे ना तोडणं फोडणं आणि 350 कमीत कमी आणि
तोडणं फोडणं ठीक आहे, परंतु एवढा जर हे होत आहे ट्रान्सपोर्ट, त्याला वेळ लागेल ना.
हां. वेळ लागेल आणि सर, गाडी आहे ना, पिकअप गाडी कमी
अंदर की एक मोटर गई है.
ये और एक दूसरे बाहर की इधर की।
ये पानी की थी छोटी, ये छोटी थी।
ये सर सर इधर थी।
हाँ, मैं मोहम्मद हनीफ। मेरा रायगंण शिवार के अंदर ईंट की फैक्ट्री है, सीमेंट ईंट बनाते हैं। कल रात यानी 19 तारीख की रात, 18 तारीख की रात को मेरे यहाँ से मोटर, पाँच एक मोटर, बोरिंग मोटर, मशीनरी की मोटरें चोरी हुई है।
कल ही हुआ है आपका अभी?
हाँ, कल ही हुआ है।
अच्छा,
ये बाजू में जब हुआ वही टाइम में हुआ है।
अच्छा, कितना मोटर गई आपकी?
मेरी 5 मोटर गई है, 5 और एक 6 मोटर बोरिंग के साथ। अंदाज 1 लाख रुपए के अंदर अंदर सारी मोटरें।
ओके।
तो पुलिस कंप्लेंट की है, पुलिस आकर देख कर गई।
मी योगेश अग्रवाल. माझं रायंगण शिवारात पॉवरलूमचा कारखाना आहे. काल रात्री जवळपास 2 ते 4च्या सुमारास माझा गोडाऊनला चोरी झाली. तर त्या चोरीत जवळजवळ 7 ते 8 लाख रुपयाचा माझं चोरीला माल गेलेला आहे. जवळजवळ 350 ते 400 टाके चोरीला गेलेले आहे. तर चोरट्यांनी RCC बांधकाम तोडून त्यानंतर स्टीलची रेलिंग तोडून मग आत प्रवेश करून ही चोरी केलेली आहे. तर ही मोठी सक्रिय गँग असल्याचं असं कळत आहे, कारण हे काम 2-5 लोकांचं नाही आहे आणि सध्या अशी टोळी जास्त सक्रिय झालेली आहे, कारण थोड्या दिवस आधी MIDCला पण असंच काही बनावट झालेलं आहे, तर तिथेही असे टाक्याची चोरी झालेली आहे. तर आमचं पोलीस विभागाला हे की लवकरात लवकर या चोरीचा सूग लावावा आणि आमच्यासारख्या व्यापाऱ्यांना जे नुकसान होतं त्याबद्दल करावं, कारण हे आजकाल खूप झालेलं आहे. लोकल टोळी मिळून बाहेरचं सुरत साईडचं कोणी त्यांना एक आमिष दाखवून आणि हे असं चोरी करायला लावत आहे. हा माल जवळजवळ 100% सुरत साईडला चोरीला गेलेला आहे आणि तिथून मग असे ते त्यांनी आमिष दाखवून इथं चोरी करायला लावतात. तर पोलिसांना नम्र विनंती आहे, SP साहेबांना नम्र विनंती आहे की अशी चोरी लवकरात लवकर पकडून आणि आम्हाला मदत करावी आणि पुढं परत आम्हाला आमच्या व्यापाऱ्यांना असं आर्थिक नुकसान नाही होय, ही त्यांना नम्र विनंती आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी योगेश खैरनार, नवापूर, नंदुरबार.